जिल्हा परिषद शाळा खेर्डी उर्दूमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर अध्यापनाचे कार्य सांभाळले. मुख्याध्यापक म्हणून मरियम जमीला हैदर अली शाह, उपशिक्षक म्हणून साहिल सिकंदर सकवारे, जोया लियाकत चौगुले, अलिजा काणेकर, शिफा कन्नोली, सना कमाल अन्सारी, साजरा शाह यांनी काम पाहिले. शेवटी कार्यक्रमाच्या पदवीधर शिक्षक अलीम करबेलकर यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनच्या महान कार्याबद्दल माहिती दिली. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.